नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, आमच्या हिरीचं बघा कड बांधाय चालू आहे. उद्या पाऊस बिऊस आला तर धुवून जाऊन ह्यात माती व म्हणून शान दगडाचं कड बांधायचंय मोठ्या मोठ्या. जेसीबी बी आलंय, कड बांधणारी बी आले ती या. मग आता ही पुजायचंय म्हणून सांगितलंय, पण कुठं पुजायचंय कुठं त्यांना विचाराय पाहिजे. कुठं पुजायचंय हे?
या इथं घ्या घ्या मोठ्या दगडापाशी.
दगडालाच पुजायचं होय?
हा, पाच खडं मांडायचं, पूजा करायची.
होय. मग या जाऊ बाई.
पाच पाच खडं मांडा आणि पूजा ही.
कुणीकडे तयार करायचं?
काय सगळं सांगावं तिला.
हिरीकड. पहिल्यांदा पडले हिर, मग ही शिचरायच पाहिजे की.
ए, येऊ दे पुढं.
हा, मांड खड पाच.
दर पूज बाया तुझा मान.
खड मांड की दोघे मिळून पुजू.
नको तू तू कर.
आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
जे त्याला मान दिला पाहिजे.
आ, ही थोरली आहे. हा.
ए, पडलं तर टाकू द्या. कुठं पाहिजे तुम्हाला माल? तिकडे घेऊ द्या का? इथं टाकू, इथं बस. जाऊ द्या पुढं, त्याच्या पुढं पडलं. अय, तुम्ही बाजूला सरा, त्याच्या पुढं टाक. हा, पडू दे माग, राहू दे. हा, बस टाक. ड्रायव्हर, ते मोठा आपल्याला तिथं घ्यायचा आहे बघा, पाईप जोडते तिथं. पलीकडला मोठा आणा बकेट मध्ये एकच.
इथं काढावं लागेल घेऊ कोपरा आहे म्हणल्या इथं जरा.
तिकडे घेऊ मग डाव्या.
पलीकडे साईडनं तसंच कर देऊ द्या. का झालंय? नारळ फोडा लागतोय का तुम्हाला?
अहो, नारळ फोडा या की. काका, या नारळ फोडा.
हाय का, काकाला बोल. नारळ फोडा पाहुणा, नारळ फोडा.
नोट दगड ठेवून नाही नोट जाईल. बारका दगड ठेवून नोट.
बाबा येतात का का
इकडून व्हायचं, इकडून नाही तर
इकडून
लय पाणी निघलं.
ते
पावला नारळ उभा फुटला.
हे हे सर, हे सर.
पाणी पाणी नाही
उलट उलट उलटा नारळ करा, उलटा उलटा
पाणी घेत आहे. कुठं पावला? उभा फुटला कसा पुन्हा आडवा झाला.
तुकडा ठेवाय तिथं.
राहू दे नारळ तसं राहू द्या.
राहू द्या देत
दक्षिणा
घेते ते कोण आलं.
घेते त्यांची सरा साईडला जा तुम्ही.
साईडला साईड साईड नाही का
<laughs>
आपल्याला माहिती आहे
शिव आता गिड्डे दरपळ मैत्रिणीचा फोन आला तुझ्या.
लग्न आहे हो तिचं.
हॅलो, हा बोला की.
हॅलो. हा, पूनम कुठे आहे?
हाय की.
हा, लग्नाला या.
बर बर, कधी आहे? तेरा तारखेला.
तेरा तारखेला आहे, हा बार्शीला आहे.
बर बर बर
पत्रिका टाकली की मी.
बर बघितले सकाळीच,
हम्म.
बघितले की सकाळीच.
हो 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 हा.
देव का त्याच्याकडे जरा.
हो, दोघं पण या.
हा हाय धर.
हॅलो.
हा, लग्नाला ये म्हटलं.
होय होय येते की.
लय म्हणत होती की लाडू कधी खाऊ घालती, लाडू कधी खाऊ घालती.
लाडू तर आहेत का लग्नात का गुलाबजामुन आहे?
नाही नाही, रबडी आहे.
रबडी आहे. हा हा बरं येते की.
हम्म, ये नक्की, बार्शीला आहे.
होय होय
ऍड्रेस वगैरे आहे तिथं मॅप वगैरे सगळं.
होय होय चालतंय.
ठेवू का मग?
होय होय ठेव.
जाते म्हणा मैत्रिणी आहे लग्नाला.
शाळेतली मैत्रीण आहे माझी. सगळ्याला नारळ द्यायचा आहे. फोड घ्या ग.
फोड की नारळ त्या दगडा फोडतो माग.
फोड घेतो तू. फोड घेतो तुला.
हा फोडते दगडा.
जेसीबीने बघा मोठं मोठं दगड नेऊन कडे बांधायचं चालू आहे बघा. हो, अशा प्रकारे कडे बांधायचं चालू आहे. बांधल्यानंतर एक नंबर दिसतंय बघा हे. पाहुणा व्यवस्थित हो द्या.
होय होय होय, काय काळजी करू नका तुम्ही.
आका महाराष्ट्र बघतोय कडा.
शंभर रुपये ठेवले दया.
दोन हजार या बंद झाल्या काय?
आ, दोन हजार बंद झाले वाटतंय.
काय अव, दोन दोन टनाई दगड उचलायचे, शंभर रुपये दक्षिणा ठेवताय वे.
अहो का करायचंय, गरीब आहे माणूस, समजून घ्या जरा.
अहो होय, गरीब हाय, तुम्ही बी गरीब हाय की म्हणा पण. हा,
एक नंबर कडे बांधायचं.
अहो कड्याचा काय तुम्ही नाद करताय? विचारा आली पाहिजे ती कोण होतं म्हणून.
हा
नंबर टाका आमचा खाली द्या.
शंभर टक्के नंबर टाकतो, लिहून टाकतो अजून.
कळलं पाहिजे हो.
होय होय, कड फक्त व्यवस्थित बांधा.
होय होय, कळलं पाहिजे वसंत.
माती बीती पुढची वडून घ्या, काय ठेवू नका पुढं. कॉन्क्रीट बिंक्रीट जरा पुढं करून द्या.
हो.
पुढच्या सपाला कॉन्क्रीट बिंक्रीट करून द्या. <laughs> अगं ताई मला दे की ग. अगं मी देव माणूस आहे इथं.
हात आहे का चांगलं? साखर साखर देऊ का?
असू दे काय काकाला दे की. हा हा
साखर देऊ.
ए वरच पडू दे, भरी द्या
ओ दादा, ओ दादा,
नाही जा,
ओ दादा,
आण की पैसे मग.
कोणच नाही ती घरी. बापू बापूला आणा. आणखी खजूर. काका.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या विहिरीचं कडं बांधायचं चालू आहे. तुम्हाला जर कुणाला बांधायचं असेल तर मी यांचा नंबर देतोय बघा इथं स्क्रीनवर, या नंबरवर कॉल करा.